झेंडेवाले गती घ्या, गाड्या सोडा. झेंडा पंच पप्पू शेठ म्हणले माळशिरसकर. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मैदानातील फायनलचा फेरा सुटला आणि फायनलच्या फेऱ्यामध्ये लढत चालू झाली.
माग माग माग.
आदरणीय श्री राजेंद्रजी मस्के साहेब यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित केलेले भव्य आणि दिव्य असं बीडकरांचं मैदान आणि कोण होणार या मैदानातील एक नंबरचा मानकरी? पड्याल बाब्या आड्याल बकासूर. शेवटच्या क्षणाला टॉप गिअर टाकला, शेवटच्या क्षणाला टॉप गिअर टाकला आणि मालकाला विजय प्राप्त करून दिला. काटा किर्र अशी लढत झाली.
बकासूर बकासूर.